जय मुक्ताई. Muktai Varta news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. बोदवड परिसर सिंचन योजनेच्या टप्पा क्रमांक 1च्या कामासाठी 278 कोटी 62 लाखांच्या निधीला केंद्राची मान्यता. बोदवड, जामनेर आणि मुक्ताईनगर तालुक्यातील लाभक्षेत्राला होणार फायदा. केंद्राच्या जलशक्ती मंत्रालयाच्या प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील बोदवड परिसर सिंचन योजनेच्या टप्पा क्रमांक 1च्या कामासाठी 278 कोटी 62 लाखांचा निधीला मान्यता मिळाली आहे. या योजनेमुळे जळगाव जिल्ह्यातील बोदवड, जामनेर आणि मुक्ताईनगर तालुक्यातील 8,477 हेक्टर लाभक्षेत्र सुजलाम सुफलाम होणार आहे. योजनेचे काम लागणार मार्गी. जळगाव आणि बुलढाणा जिल्ह्यातील 53,449 हेक्टर क्षेत्रासाठी संजीवनी ठरणाऱ्या बोदवड परिसर उपसा सिंचन योजनेतील टप्पा क्रमांक 1 मधील कामाला केंद्राने उपलब्ध करून दिलेल्या निधीमुळे या योजनेचे काम आता गतीने मार्गी लागणार आहे. नवी दिल्ली येथे झालेल्या केंद्र शासनाच्या सार्वजनिक गुंतवणूक मंडळाच्या बैठकीत तापी पाटबंधारे विकास महामंडळांतर्गत वेगवर्धित सिंचन योजनेत या निधीला मान्यता प्राप्त झाली आहे. 2141.19 कोटींची योजना. या योजनेच्या टप्पा 1ची एकूण किंमत 2141.19 कोटी आहे. कामाप्रित्यर्थ किंमत 1923.81 कोटी एवढी आहे. या योजनेचा समावेश प्रधानमंत्री कृषी सहाय्य योजनेत अंतर्गत वेगवर्धित सिंचन योजनेत झाल्याने या टप्प्याअंतर्गत विदर्भातील 6167 हेक्टर व अवर्षण प्रवण भागातील 9507 हेक्टर तसेच सर्वसाधारण क्षेत्रातील 6546 हेक्टर अशा बुलढाणा जिल्ह्यातील 13,753 हेक्टर व जळगाव जिल्ह्यातील 8,477 हेक्टर अशा एकूण 22,220 हेक्टर क्षेत्रास सिंचनाचा फायदा मिळणार आहे. 3 वर्षात 278.62 कोटी मिळणार. मंजूर करण्यात आलेल्या प्रस्तावानुसार या कामाची उर्वरित किंमत 694.87 कोटी आहे. त्यापैकी 278.62 कोटी येत्या 3 वर्षात केंद्र शासनामार्फत प्राप्त होणार असून उर्वरित 416.25 कोटी राज्य शासनामार्फत खर्च करण्यात येणार आहेत. आमदार खासदारांच्या पाठपुराव्याला यश. बोदवड परिसर सिंचन योजना कामाचा समावेश केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री कृषी सहाय्य योजनेअंतर्गत वेगवर्धित सिंचन योजनेत करण्याकामी मुक्ताईनगर मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी मागील पावसाळी अधिवेशनात लक्षवेधी मुद्दा मांडून सरकारला निधी उपलब्ध करण्यासाठी मागणी केलेली होती. तसेच रावेर मतदारसंघाच्या खासदार रक्षा खडसे व आमदार चंद्रकांत पाटील यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे मागणी केलेली होती. वरिष्ठ स्तरावरून प्राप्त सूचनानुसार या प्रस्तावाबाबत तापी पाटबंधारे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक ज. The. Borkar, अधीक्षक अभियंता यका भदाने, कार्यकारी अभियंता गोकुळ महाजन व कार्यकारी अभियंता उ. दे. दाभाडे यांनी सुधारित प्रशासकीय मान्यता, केंद्र शासन गुंतवणूक मान्यता, राज्य शासन गुंतवणूक मान्यता अशा विविध संविधानिक मान्यता प्राप्त करून केंद्र शासनाकडे सदर प्रकल्प पंतप्रधान कृषी सिंचाई योजनेत समाविष्ट होण्यासाठी अथक प्रयत्न व सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. यासाठी प्रस्तावाच्या सद्यस्थिती व कार्यवाहीबाबत केंद्र आणि राज्य शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून समन्वय ठेवण्याची महत्त्वाची भूमिका जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी पार पाडली. या सर्व एकत्रित प्रयत्नांमुळे बोदवड सिंचन योजनेच्या पहिल्या टप्प्यातील निधीचे काम मार्गी लागले आहे. त्यामुळे बोदवड व परिसरातील शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. आपल्याला ही बातमी आवडली असेल तर आमचे चॅनल नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. ही.